श्रीकृष्ण सर्वांना, मी आहे Shweta Gujar आणि खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा आता 2 मिनिटांनी आम्ही सगळे उरकून निघणार आहोत पाडोळीसाठी. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आज आम्ही कुठेतरी बाहेर जाणार आहोत. तर आज आम्ही चाललेलो आहोत पाडोळीला. तर चला आता निघूयात लवकरात लवकर उरकून. तर बघा आता आम्ही निघालेलो आहोत पाडोळीला आणि काल मी मगाशी सांगितलं होतं माझ्या व्हिडिओमध्ये की रात्री खूप जास्त पाऊस झाला होता आणि बघा रानात कसं दिसतंय सगळं. हे बघा.
पाऊस झाला चाली जातं कसं पाणी झालं. यंदा बऱ्याच लोकांनी गाळ काढून घ्या टाकून घेतलाय. नाही हो की आपले
बघा मित्रांनो, आमच्या इकडे काल कसला मोठा पाऊस पडलेला आहे. नदी नाल्या एक झालेल्या आहेत. तर हे पहा, आमच्या नदी कोरडी होती, आता या नदीला भरपूर असे पाणी वाहिले आहे. तर पहा,
आम्हाला तर बारा नाही
तर पहा आम्ही चाललेलो आहोत पाडोळीला. तर आता आम्ही शिराढोण पर्यंत आलेलो आहोत. तर अजून पण आभाळ आलेला आहे. अजून पाऊस पडण्याची शक्यता आहे.
हवामान अंदाज सांगायचा.
ट्रॅक्टर एकरी.
पहिलं यायचं.
तिथंच आहे पलीकडे.
हा, इथं जायचं.
आणि बघा इथे कसं पाणी साचलंय. शिराढोणचं तळ आहे बघा. आणि एवढे दिवस तर काही सुद्धा नव्हतं, म्हणजे इतका कडक उन्हाळा होता आणि आता कसं पावसाळा सुरू झालाय तर इथे तळ्याला पण पाणी आलंय. आणि पहिल्याच पावसात एवढं पाणी आलेलं आहे बघा. तर बघा इथं रानात कसं पाणी साचले, एकदम असं तळ साचल्यासारखं दिसायला लागले बघा.
इथून आता पाडोळीच्या जवळ आलो.
बघा आता आम्ही पाडोळीत पोहोचलेलो आहोत आणि इथली नदी आहे बघा, ते पण कशी भरली आहे एकदम, पुढं फुलाला दिसते आणखी.
नाही नाही
हा
ती बी थांबले कुत्रे हे.
ते बघा. आणि एकाच पावसात इतकं पाणी आलंय बघा नदीला. आणि रस्त्यावर पण पाणी आहे.
हवा यायची होती.
थोडी बारी कुत्रा कुठं आला?
त्यांची मजा केली
ह्यांच्या बापाला गवसलं नाही. त्या पुलाला पाणी होतं सकाळी.
तर बघा. आणि इथं बघा इथं पुलाला कसं पाणी वाहतंय. आता बघा.
आणि आता आम्ही घरी पोहोचलेलो आहोत बघा.
आता इथून आपण
हे एक घर आहे,
डायरेक्ट जाऊन पुन्हा माघारी यायचं का?
हे बघा.
बरं घ्या पंच.
तर बघा आता सध्या आम्ही आलेलो आहोत पाडोळीमधल्या सिध्देश्वर मंदिरात. आणि हे असं मुख्य द्वार आहे इथलं, हे बघा. आणि आता हलका हलका पाऊस पण सुरू झालाय. आणि हे असं मंदिर आहे बघा. आणि इथे आहे नंदी, इथे छोटा नंदी आणि इथे मोठा आहे, हे बघा.
इथूनच पडा पाय काय करतो कुलपाला
हे बघा असं मंदिर आहे.
मधली पिंड दाखव.
ना ना हे ते किती कुलूप लावलं का त्याला? हा.
हा.
चावी आहे का नाना?
आणि अशा इथे मूर्ती आहेत वेगवेगळ्या देवांच्या.
चावी आहे? चावी आहे का खिशात? आज आता चावी जा.
आणि ही पिंड आहे इथली महादेवाची.
आणि काय की चावी चावी मला
आणि या साईडला पण ह्या अशा मूर्त्या आहेत, हे बघा.
बाईल नाही का?
आणि आजी पण आली बघा आमच्या सोबत, आई. आणि ही आई पण आलेली आहे, माझी मम्मी आहे, आप्पा आहे आणि पप्पा पण आहेत.
ये ये आपण चल मग.
बाईक मध्ये
आणि ते महिलांना आत दर्शन घेण्यासाठी प्रवेश नाही आहे, त्यामुळे फक्त पप्पा आणि आप्पा जात आहेत आत.
उलट उलट असा हात कर रोवायचं असते. आपण नारळ सव्वा सव्वा.
दार तर लय मोठं केलं बापाला. दार तर लय मोठं केलं. आईचा व्हिडिओ कर, पूजा करायचा. हा हे.
आणि इथं बघा आईची पूजा सुरू आहे.
दोन नारळ आणले, एक फोडा की मग.
मारुतीला थोडं
कुठे मार? तुम्हीच फोडा नाही, आपणच फोडायला लागलो.
आणि आपा आत प्रसाद ठेवण्यासाठी गेलाय.
दिवा केवढा आहे? दिवा केवढा आहे?
कुठे? आणि हा बघा किती सुंदर आणि किती मोठा दिवा आहे इथे. आणि हा दिवा सतत प्रज्वलित असतो. आणि हा दिवा तेल सोडण्यासाठी असं ठेवलंय बघा. आणि हा असा मंदिराचा परिसर आहे. आणि सगळ्यात असं मोठं असं चिंचेचं झाड आहे बघा, कळस. इथे चंदन उगाळण्यासाठी असं ठेवलंय. आणि इथे एक महादेवाची छोटीशी पिंड आहे, हे बघा. आणि हा असा सुंदर परिसर आहे बघा मंदिराचा पूर्ण. आणि इथे हे अशी छोटीशी विहीर आहे. आणि असं म्हणतात की ते काशीवरनं पाणी येतं. आधी येत होतं पण आता सध्या बंद झाले. हे बघा असे. आणि हा पूर्ण मंदिराचा परिसर इतका सुंदर आहे ना, मंत्रमुग्ध होऊन फक्त इथे बसावा असंच आहे. हे बघा.
आणि आता सध्या आम्ही मंदिरातच आहोत आणि मंदिराचा परिसर वगैरे तुम्ही बघितला किती सुंदर आहे ते. आणि मी महादेवाला म्हटलं होतं की महादेवा लवकरात लवकर माझे 1K subscriber complete होऊ दे. आणि जी गोष्ट करण्यासाठी म्हणजे काही जणांना वर्ष लागतं, 2 वर्ष लागतं किंवा त्याहूनही जास्त वेळ लागत असेल, पण मला 1K subscriber complete करण्यासाठी फक्त आणि फक्त 1.5 महिना लागला. 1.5 महिन्यातच मी देवाला म्हटल्यावर माझे 1K subscriber complete झाले. 1Kचं आम्ही सेलिब्रेशन केलं खूप छान. पण एवढे दिवस मला जमलं नव्हतं यायला देवाच्या पाया पडण्यासाठी, पण आज आम्ही वेळात वेळ काढून इथे आलेलो आहोत. आणि मंदिरही बघितलं तुम्ही किती सुंदर आहे. आणि या सिद्धेश्वराला मागितलेली पूर्ण कोणतीही इच्छा ही पूर्ण होते. तर तुम्हालाही काही मागायचं असेल तर या पाडोळीच्या तीर्थक्षेत्री सिध्देश्वर मंदिरात तुम्ही येऊ शकता पाया पडण्यासाठी, तुमची इच्छा पूर्ण होईल. तर चला आता मी तुम्हाला घरही दाखवते, आमच्या आजीचं घर म्हणजे मम्मीच्या मामाचं. तर चला. आणि ते सिध्देश्वर मंदिराजवळच विठ्ठल रुक्माईचं पण मंदिर आहे. हे बघा.
ते द्वारा कमी पडला त्याचा वाळशी व्हायला. कुठं काढू? इथं काढ की, तिथं निघन की.
आणि हे आहे मारुतीचं मंदिर आणि ते आहे सिध्देश्वर मंदिर. आले आले, हो हो. आणि आता सध्या आम्ही घरी निघालेलो आहोत बघा. आणि हे आहे मारुतीचं मंदिर. आणि हे बघा, अशी जुनी घरं पाहिल्यावर खूप छान वाटतं. आणि इथे जास्तीत जास्त असेच घरं आहेत बघा, दगडाची.
तुला बिदान घ्यायला घ्या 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 घ्या. जुन्याला बी किंमत आहे.
तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला आता भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्णा, जय श्रीराम.